महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं शहरामध्ये सुरू असलेल्या 6 सीबीएसई माध्यमांच्या शाळेकरिता कंत्राटी पद्धतीने 17 शिक्षकांची निवड केली असून या शिक्षकांना पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आयोजित एका बैठकीमध्ये नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं असून हे शिक्षक शिक्षिका शहरातील 6 सीबीएसई शाळेवर रुजू होणार आहेत. महानगरपालिका शिक्षण विभागाने शहरातील गोरगरीब मुलांना सुद्धा सीबीएसई माध्यमातून शिक्षण मिळावे याकरिता तत्कालीन आयुक्त यांनी शहरामध्ये 3 सीबीएसई इंग्रजी माध्यमांचे वर्ग सुरू केले होते. यानंतर शिक्षण विभागाने स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांची वाढती मागणीनुसार आणखी 3 शाळा सुरू करण्यात आल्या. पुरेशा मनुष्यबळाअभावी यांना महानगरपालिकेतील शिक्षकांनी अध्यापन म्हणजेच शिक्षण दिले. या मुलांना सुद्धा इंग्रजी स्कूल सारखं शिक्षण देण्यात यावं. तसेच महानगरपालिकेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना प्रावीण्य संपादन करण्यासाठी क्रीडा, कला, संगीतमध्ये सुद्धा शिक्षण मिळावे अशा शिक्षकांची भरती करावी असे आदेश महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले होते. त्यानुसार शिक्षण विभागाने खासगी तत्वावर सीबीएसई इंग्रजी माध्यम आणि कला, क्रीडा, संगीत या विषयातील शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली. यामध्ये जवळपास 300 उमेदवारांनी अर्ज केला होता. यातील शिक्षकांची परीक्षेद्वारे निवड करण्यात आली. मंगळवारी स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये यातील सीबीएसई माध्यमातील पात्र 17 शिक्षकांना पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. या शिक्षकांची उस्मानपुरा, प्रियदर्शनी, इंदिरानगर, गारखेडा, चेलीपुरा, सिडको N7 आणि हडको N11 अशा 6 शाळेवर नियुक्ती करण्यात आली आहे आणि ते रुजू देखील होणार आहे. उर्वरित क्रीडा, कला, संगीत शिक्षकांची लवकरच नियुक्ती करण्यात येणार आहे असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी आमदार प्रदीप जैस्वाल, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, मुख्य शहर अभियंता AB Deshmukh, शिक्षण अधिकारी भरत तिनगोटे, समग्र शिक्षा अभियानाचे ज्ञानदेव सांगळे, नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.